नमस्कार मित्रांनो, JAN.2018मध्ये झालेला महाराष्ट्र set exam MH-SET paper 3 social work संदर्भातील हा पेपर आपण इथे अभ्यासणार आहोत. तर पहिला प्रश्न, अनुपस्थिती म्हणजे काय? तर absenteeism is intentional absence, habitual absence, unauthorized leave. अनुपस्थिती म्हणजे काय? तर जाणीवपूर्वक अनुपस्थिती, सातत्यपूर्ण अनुपस्थिती, अनधिकृत रजा. क्वेश्चन 2, प्रेरणा हायजीन सिद्धांत या शास्त्रज्ञाने मांडला. हर्झबर्ग. प्रेरणा हायजीन सिद्धांत हर्झबर्ग या शास्त्रज्ञाने मांडला. क्वेश्चन 3, विधान, कृषी उद्योगात एकसारखी पीक प्रथा दिसत आहे कारण कृषी क्षेत्रात स्थलांतरित कामगार अतिप्रमाणात वाढले. तर right option is A. A व आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. Question 4, third party intervention is known as at arbitration. त्रयस्थ हस्तक्षेप म्हणजे लवाद. क्वेश्चन 5, स्थायी आज्ञा म्हणजे नोकरी किंवा रोजगाराच्या सेवा शर्तीचा समावेश असलेले कागदपत्र. Standing order means documents having terms and condition of employment. Question 6, closure, suspension of work by an employer. बंदी म्हणजे मालकाकडून कामास स्थगिती. Question 7, the ESIC scheme raised the monthly wages from 15,000 to 21,000. Question 8, विधान, भारतात कर्मचाऱ्यांमध्ये नोकरी बदलण्याचे प्रमाण अधिक आहे कारण खाजगी उद्योगात संपूर्ण तणावपूर्ण स्थिती आणि न्यूनतम मानसिक धैर्य यांचे प्रमाण सुद्धा अधिक आहे. Correct option is A. A व आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. Question 9, third party intervention in case of employer employee dispute, arbitration. आधीच बघितलं होतं आपण, मालक कामगार संघर्षात त्रयस्थ व्यक्तीने केलेला हस्तक्षेप म्हणजेच लवाद. Question 10, the provisions of CSR is under the Company Act 2013. Question 11, ज्या मनोरुग्णालयात वर्षाकाठी 50% प्रवेश सातत्य दर असल्यास अशा रुग्णालयाचे उपचारानंतर सुट्टी मिळालेले निम्मे रुग्ण एका वर्षाच्या आत परत आलेले दिसतील. क्वेश्चन 12, निर्णय देण्याचा मानसोपचार समाजकार्याचा कार्य नाही. Which of the following is not a function of a psychiatric social worker? Discharge decision म्हणजे निर्णय देणे, डिस्चार्ज डिसिजन हे मानसोपचार समाजकार्याचे कार्य नाही. Question 13, डाऊन सिंड्रोम, ॲस्पर्गर सिंड्रोम हे आजार जनुकीय कारणांमुळे होतात. क्वेश्चन 14, कोणते व्यावसायिक RCI मानांकनासाठी अर्ज करू शकत नाही? तर वैद्यकीय व्यावसायिक. क्वेश्चन 15, विधान, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळास प्रतिबंध हे केवळ मिथक होय. कारण दिलं आहे, मालक आणि कामगार लैंगिक समानतेचे काटेकोरपणे पालन करतात. तर योग्य पर्याय आहे correct option is A. A आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे स्पष्टीकरण आहे. क्वेश्चन 16, मित्रांनो, क्वेश्चन नंबर 15चा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. क्वेश्चन नंबर 16, भारतातील कामगार संघटनांची स्थिती दोलायमान आहे. हे बरोबर आहे, परंतु जे कारण दिलेलं आहे ते कारण चुकीचं आहे. तर क्वेश्चन 16चा आन्सर आहे सी. 17, आदरातिथ्य मानसोपचार समाज कार्यकर्त्याचे कार्य नाही, म्हणजे hospitality is not a function of medical social worker. त्यानंतर मॅच the pair. दीर्घकालीन मानसिक आजार म्हणजे रुग्णालयात दाखल करणे, फोबिया म्हणजे वर्तनात बदल, ADHD म्हणजे वातावरणात बदल आणि हिंसक वर्तन म्हणजे इलेक्ट्रो कोव्हल्सिव्ह थेरपी. त्यानंतर पुन्हा एकदा जोडे लावा. सिझोफ्रेनिया भावनिक बोथटता, उदासीनता, आत्मघातकी कल्पनाशक्ती, conversion reaction, writer's cramp, mania अत्यानंद अवस्था. क्वेश्चन नंबर 20, जेव्हा असे बऱ्याचदा विविध सामाजिक तणावपूर्ण स्थितीत स्वतःच्या तसेच कधीकधी आपल्या विरोधकांच्या भूमिका पार पाडतात, अशावेळी समूह उपचार पद्धतीमध्ये ज्या तंत्राचा वापर केला जातो त्या तंत्रास मनोनाट्य सायकोड्रामा असे म्हणतात. 21, परिणामकारक बदल करण्यासाठी विविध प्रकारच्या लोकांचा नियोजन अंमलबजावणीसाठी आणि मूल्यमापनामध्ये समावेश असणे यावर समुदाय कार्य विश्वास ठेवते. तर वरील गृहीतक समुदाय संघटनाच्या कोणत्या प्रारूपाचे आहे? तर स्थानीय विकास प्रारूप, लोकॅलिटी डेव्हलपमेंट मॉडेल. 22, विधान, भारतीय राज्यघटना कलम 45 मध्ये प्रत्येक बालकाला जन्मापासून ते वयाच्या 14 वर्षापर्यंत काळजी आणि शिक्षण घेण्यास स्पष्ट आश्वासित करते. बरोबर आहे, कारण परंतु या सर्व मार्गदर्शक तत्वांचे विश्लेषण मर्यादित अर्थाने करून 5 किंवा 6 वर्ष वयापासून बालकांच्या शिक्षणासाठी त्याचा अवलंब करतो. करेक्ट ऑप्शन ए. ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. Question number 23, जवाहरलाल नेहरू आणि एल्विन वेरियर यांच्या मते आदिवासी समुदायातील दारिद्र्य स्वाभाविक विकसित झालेले नसून ते निर्माण केले गेलेले आहे. क्वेश्चन 24. विधान: सर्व अशासकीय संस्था या स्वयंसेवी संस्था नसतात. कारण दिलेलं आहे, स्वयंसेवी संस्था या कल्याण किंवा विकासासाठी व्यक्ती किंवा व्यक्तीच्या गटाने सुरू केलेल्या असतात आणि अशासकीय संस्था भारतात साधारणपणे विशिष्ट विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी सरकारने सुरू, पुरस्कृत आणि प्रस्थापित केलेल्या असतात. Correct option is A. A व आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. 25. Panchayat Raj reforms were introduced through the 73rd Constitutional Amendment to facilitate planning at a micro level and to strengthen the Gram Sabha. सूक्ष्म पातळीवरील नियोजन आणि ग्रामसभांचे बळकटीकरण. पंचायत राज दोन संस्था 73वी घटना दुरुस्ती. 26. व्यक्ती ज्या समुदायात वास्तव्य करते त्या समुदायाशी ती संलग्नित असते. अशी व्यक्ती वैयक्तिक समुदाय प्रकारच्या समुदायाचे सदस्य असते. 27. युनिसेफच्या 2009 मधील जागतिक बालस्थिती अहवालानुसार भारतातील 20-24 वयोगटातील 47% महिलांचे विवाह कायदेशीर वय 18 पूर्वीच होतात. अशा बेकायदेशीर विवाहाचे प्रमाण ग्रामीण भागात 56% इतके होते. पुढे हा अहवाल असेही सांगतो की जगात होणाऱ्या एकूण बालविवाहापैकी 40% बालविवाह भारतात होतात. कारण दिलेलं आहे, भारतात मुलींचे आणि मुलांचे कायदेशीर विवाहाचे वय अनुक्रमे 18 आणि 21 असे असले तरी 70%च्या आसपास राहणाऱ्या ग्रामीण भारतीयांवर कायद्यापेक्षा कुटुंब, जात आणि समुदाय यांचा दबाव अधिक परिणामकारक असतो. Correct option is A. Both A and R are true and R is the correct explanation of A. 28. तुम्ही जर पेसा क्षेत्रात वास्तव्य करणारे आदिवासी समुदायाचे सदस्य असाल तर तुम्हाला कोणता हक्क तुमच्या समुदायाच्या नियंत्रणाबाहेर असतो? तर शिकार करण्याचा हक्क. गुणवत्तापूर्ण जीवनाचे पैलू कोणते? तर जगण्याची भौतिक स्थिती, material living condition, health, education and leisure and social interaction. Question number 30. कोणते आर्थिक अधिकार ग्रामपंचायतीचे नाहीत? तर पैसे खर्च करण्याचे विशेष अधिकार. क्वेश्चन 31. समाजकार्य विद्यार्थ्याला त्याच्या बालक अशिलासंदर्भात असे लक्षात आले की तो कुटुंबातील शोषणाचा बळी आहे आणि अलिप्तपणा हा त्याने आघातावर जगण्याकरिता प्रतिसाद म्हणून उपयोगात आणला. बालकाच्या वर्तनात स्वतःच्या ओळखीविषयी अनिश्चितता, गोंधळ आणि संघर्ष दिसत होता. तर खालीलपैकी कोणती संकल्पना बालकाची स्थिती दर्शवते? तर ओळखीविषयी गोंधळ. क्वेश्चन 32.
संस्थेचे उदाहरण नाही. Which among the following is not an example of institution? समवयस्क समूह, पिअर ग्रुप हे संस्थेचे उदाहरण नाही. क्वेश्चन 33. कोणता प्रसूतीपूर्व मृत्यूमध्ये समावेश होतो? गर्भानंतर आणि अर्भकापूर्व मृत्यू याचा प्रसूतीपूर्व मृत्यूमध्ये समावेश होतो. 34. पर्याप्त साधन संपन्नता असलेल्या मुलांनी आपल्या गरीब वृद्धांना सहाय्यता करण्याच्या अधिकाराला बंधनकारक करण्याचे प्रावधान अपराध आचार प्रक्रिया संहितेच्या कलम 125 या कलमात आहे. 35. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षण कायदा 2009 अंतर्गत 6 ते 14 वयातील मुलांना सार्वजनिक शिक्षण व मोफत शिक्षणाची हमी देते. 36. महिलांच्या चळवळीतील अगदी सर्वसाधारणपणे वापरली जाणारी नीती अभियान, एकता दाखविणे आणि समर्थन. 37. ओझ्याशिवाय शिक्षण शिफारस कोणी केली तर कशा शिफारस करते ओझ्याशिवाय शिक्षण? शालेय ज्ञानाचा दैनंदिन अनुभवाशी सांगड घालण्याकरिता मदत करणे, आनंदयुक्त शिक्षण पुरस्कृत करणे. Learning without burden recommended, helping the child to link social knowledge with everyday experience and promoting joyful learning. 38. UNMDG stand for United Nation Millennium Development Goal. 39. लैंगिक साचेबद्ध वर्तनाचा परिणाम कोणता? तर महिलांच्या उपलब्धींना त्यांच्या क्षमता किंवा कौशल्यास महत्त्व न देता नशिबास महत्त्व देऊन कमी लेखणे. 40. Which of the following is a terminal method of contraception? Tubectomy. Tubectomy ही पद्धती ही संतती नियमनाची कायमस्वरूपी पद्धती आहे. <clears throat> मानव अधिकारात मानवाच्या संदर्भात ओळख, आदर, सन्मान या गोष्टी अपेक्षित असतात. 42. विधान. आर्थिक वंचितता अपराधांना चालना देते. कारण दिलेलं आहे, साधनांचा उपयोग करण्याच्या संधीला सामाजिक विकास समजला जातो. तर correct option is B. Both A and R are true and R is not the correct explanation of A. 43. The concept social reality of crime is coined by Karl Marx. Social reality of crime म्हणजेच अपराधांचं सामाजिक वास्तव ही संकल्पना कार्ल मार्क्स यांनी मांडली.
Question 44. बालकल्याण समितीमध्ये अशा सदस्यांचा समावेश असतो ज्यांच्याकडे समाजकार्य, बालमानसशास्त्र आणि मानव विकास विषयाची पदवी असते. 45. क्षुल्लक अपराध म्हणजे ज्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षा 3 वर्षाची दिली जाते. Petty offence generally means which maximum 3 years punishment. 46. विधान: शारीरिक दंड म्हणजे बालकाला कोणत्याही स्वरूपाची शारीरिक इजा पोहोचवणे. कारण दिलेलं आहे, परंतु यात केलेल्या अपराधाचा बदला म्हणून दुःख देणे याचा समावेश होत नाही. तर correct option is C. A बरोबर आहे, मात्र आर चूक आहे. 47. अ ने ब ला स्वरक्षणासाठी मारले, कारण ब हा अ वर तलवारीने हल्ला करीत होता. याला न्यायसंगत मनुष्यवध म्हणतात. 48. मकोका म्हणजेच the Maharashtra Control of Organised Crime Act. Maharashtra MCOCA, MCOCA is the Maharashtra Control of Organised Crime Act. MCOCA stand for the Maharashtra Control of Organised Crime Act. 49. The just world phenomenon ही संकल्पना मेल्विन लर्नर यांनी मांडली. 50. बालकल्याण समितीला कोणते अधिकार आहेत? तर बालकाची सुरक्षितता, बालकांच्या पालनपोषणाची जबाबदारी आणि समुपदेशनाकरिता पाठवणे हे बालकल्याण समितीला अधिकार आहे. स्वची सुसंगत ओळख न निर्माण करण्याचा परिणाम भूमिकांमधला गोंधळ. 52. स्वयंविकासाकरिता लुकिंग ग्लास ही संकल्पना CH फुले यांनी मांडली. 53. समुदाय संघटनांचा भर समुदायाच्या क्षमता वाढविणे ही प्रक्रिया पुढाकार घेण्यावर असते. 54. तथ्य संकलनाची साधने मुलाखत, प्रश्नावली, ईमेल, FGDs. तथ्य संकलनाची साधने मुलाखत, प्रश्नावली, ईमेल, FGDs. 55. ASIDE योजना महिला सक्षमीकरणावर परिणाम झालेला नाही, मात्र बाकी सर्व योजना महिला सक्षमीकरणावर परिणाम झालेल्या आहेत. मात्र ASIDE योजना ही महिला सक्षमीकरणावर परिणाम झालेला नाही. 56. सांघिकवाद हा मिश्र किंवा संयुक्त शासन प्रकार आहे. प्रादेशिक सरकारांचे मिळून तयार झालेले एकपक्षीय राजकीय व्यवस्था, केंद्रीय सरकारांपेक्षा दुय्यम असलेले प्रादेशिक सरकार होय.
त्यानंतर 57, ध्येय निश्चिती व महत्वाकांक्षा प्रेरण यावर मॅक्लेलँड व ॲटकिन्सन यांनी काम केलेले आहे. 58, रॉबर्ट रेडफिल्डने स्पष्ट केलेल्या लघु समुदायात विभिन्नता याचा समावेश होत नाही. 59, अलीकडे सुरू केलेल्या हृदय योजनेचे उद्दिष्टे कोणती? तर वारसास्थळे आणि स्मारकांचे संवर्धन व जतन करणे. Hriday Launch scheme is main objective the preserve heritage sites and mountain and monuments, म्हणजेच वारसास्थळे आणि स्मारकांचे जतन करणे. ओझ्याशिवाय शिक्षण. The concept of learning without burden is the outcome of Yashpal समिती. ओझ्याशिवाय शिक्षण ही संकल्पना यशपाल समितीचे फलित आहे. CWC म्हणजे Child Welfare Committee. CWC stand for Child Welfare Committee. 62, आपत्ती हस्तक्षेप ही मानसिक प्रथमोपचार. Crisis intervention is psychological first aid. अनुभवाच्या परिणामस्वरूपी वर्तनात होणाऱ्या तुलनेने स्थायी बदल म्हणजेच अनुभवाधिष्ठित अध्ययन. 64, विधान. प्रायोगिकतेद्वारे प्राप्त ज्ञानात वस्तुनिष्ठ निरीक्षणाद्वारे प्राप्त ज्ञानाचा समावेश असतो, कारण ज्ञान हे केवळ अनुभवावर आधारित नसते. Correct option is A. Both A and R are true and R is the correct explanation of A. 65. कामाच्या ठिकाणी स्त्रियांवरील लैंगिक छळ प्रतिबंध, मज्जाव आणि निवारण अधिनियम 2013 नुसार कोणती कृती किंवा वर्तन स्वागतार्ह नाही? तर महिला कामगारांवर विशिष्ट पोशाखाची सक्ती. क्वेश्चन नंबर 66, विधान. सामाजिक अराजकतेचे प्रमुख कारण प्रादेशिकतावाद आहे. कारण दिलेलं आहे, प्रादेशिकतावादाचे बळी हे समाजविघातक क्रिया आणि धर्मांधता यांनी प्रभावी झालेले असतात. तर योग्य पर्याय कोणता आहे? Correct option is B. Both A and R are true, but R is not the correct explanation of A. 67. The Hindu Marriage Act of 1955 does not apply to Parsi. Hindu विवाह कायदा 1955 पारशींना लागू नाही. संशोधनात हे ज्ञानाचे स्रोत आहेत: अंतर्ज्ञान, अधिकार अँड इतिहास. 69. प्रयोगात्मक संशोधन आराखड्यात संशोधकाने समुपदेशन तंत्र संघर्ष सोडवणुकीकरिता उपयोगात आणले, यामध्ये स्वतंत्र आणि अवलंबित्व चल. तर ए स्वतंत्र चल आणि बी अवलंबित्व चल.
70. दिवसेंदिवस रोजगारासाठी विविध समुदायाकडून आरक्षणाची मागणी वाढत आहे असे विधान आहे. तर कारण दिलेलं आहे, सरकारची नव उदारतेची धोरणे मुक्त बाजारपेठांना प्रोत्साहन देतात, रोजगार घटवून गरिबाचे जगणे धोक्यात आणतात. तर अचूक पर्याय, correct option is A. A is true and R is the correct explanation of A. 71. आदिवासी क्षेत्रातील कुपोषणामुळे झालेल्या मृत्यूंना आळा घालण्यात राज्य सरकारला अपयश आल्याच्या पार्श्वभूमीवर अलीकडेच मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारवर टीकात्मक मत व्यक्त केले. अधिकाऱ्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये केलेले दुर्लक्ष थांबवण्यासाठी नागरिकांना मँडामस याचिका, रिट ऑफ मँडामस ही याचिका उपयुक्त ठरेल. 72. हस्तक्षेप संशोधनातील आधारभूत एकक विषय आराखड्याला अ ब आराखडा असे म्हणतात. The basic single subject design in intervention research is known as AB design. 73. Human Development Index is a composite of health, education and quality of life indicators. आरोग्य, शिक्षण आणि गुणवत्तापूर्ण जीवन. 74. Normal distribution curve is of bell shape. सामान्य वितरण वक्र हा बेल आकाराचा असतो. 75. कोणत्या योजनेअंतर्गत 18 ते 25 वर्षामधील युवकांना जास्तीत जास्त 2 वर्षाकरिता राष्ट्रीय निर्माण कार्यात स्वयंसेवक म्हणून कार्य करता येते? तर राष्ट्रीय युवा कॉर्प्स, नॅशनल युथ कॉर्प्स या योजनेमध्ये. तर thank you मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.